गांजा गुटखा जिल्ह्यात येतो कसा की आकाशातून पडतो? जलंब पोलीस ठाणे हद्दीत पकडला 50 पोते अवैध गुटखा. प्रतिबंधित गुटखा पुडीवर केव्हाचीच बंदी घालण्यात आली, परंतु हा गुटखा छुप्या मार्गाने बुलढाणा जिल्ह्यात येत असल्याने आज जलंब पोलीस ठाणे हद्दीत तब्बल 50 पोते गुटखा जप्त करण्यात आला आहे. राज्यात प्रतिबंधित करण्यात आलेल्या गुटख्यामुळे माफियांचे मोठे फावले आहे. गुटख्याच्या हप्तेबाजीत यंत्रणेतील काही अधिकाऱ्यांचे हात ओले होत असल्याने माफियांनी त्यांना सुगीचे दिवस आणले आहेत. परंतु कधीकधी प्रामाणिकपणे मोठी कारवाई केली जाते. बुलढाण्यात तर गुटख्यासह गांजा मोठ्या प्रमाणात दाखल होत असून तरुणाई व्यसनाधीनतेकडे वळली आहे. गांजा व गुटखा बुलढाणा जिल्ह्यात येतोच कसा की आकाशातून पडतो, असा सवाल उपस्थित होत असून जलंब पोलीस ठाणे हद्दीत 50 पोते गुटखा पकडण्याची कारवाई याबाबतचे पुरावे सादर करीत आहे. आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या देशमुख एक्सप्रेस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.